नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी सपना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी kothimbirvadi. चला आपण साहित्य पाहूयात. इथे मी एक जोडी कोथिंबीर साफ करून स्वच्छ धुवून अशी कट करून घेतली आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 3 वाट्या इथे बेसन पीठ घेतलं आहे, मीठ घेतलंय चवीनुसार, हळद घेतली अर्धा चमचा, 2 चमचे तीळ घेतलेत, एक 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मिरच्या घेतल्यात 10-15, एक मोठा चमचा धने आणि एक चमचा जिरे घेतले आहे. आणि हे मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. चला आता आपण पीठ मळून घेऊया. पहिल्यांदा याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. इथे मी 300 ग्राम बेसन पीठ वापरलं आहे. गरज लागल्यास तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ घालणार आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं. आता हळद मीठ घालायचं. असं पिठामध्ये मीठ असं मिक्स करून घ्यायचं. आता तीळ, तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे सर्व असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व कोथिंबीरीला असं पीठ लावून घेणार आहे. आता हे जे वाटण आहे हे सर्व मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे सर्व असं पिठामध्ये चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून इथे मी पीठ मळून घेते. पाणी जास्त घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घेत असा पिठाचा घट्टसर असा गोळा मळायचा. हे पहा, या पद्धतीने असा गोळा करून घ्यायचा.
हे बघा, आपलं पीठ तयार आहे. आता मी इथे हाताला तेल लावून असं चाळणीला संपूर्ण तेल लावून घेतलं आहे. आणि मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, पाणी गरम झाले. आता आपण वड्या उकडून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे असा एक गोळा घेते आणि असा हाताने त्याला असा आकार द्यायचा. हे पहा, या पद्धतीने असा आकार दिला. या पद्धतीने मी सर्व असे पिठाचे छान असे गोळे करून घेणार आहे. चला आता आपण वड्या उकडायला ठेवूयात. एक 15 ते 20 मिनिटं झाकून आपण वड्या छान अशा उकडून घेऊयात. आता 20 मिनिटांनंतर बघा वड्या किती छान अशा उकडल्या आहेत. आता ह्या थंड झाल्या की आपण कट करूया. हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, चाकूच्या साहाय्याने अशा तुम्हाला जशा पातळ जाड हव्या असतील अशा वड्या कट करायच्या. हे पहा, मी अशा पातळ पातळ वड्या कट करून घेणार आहे. वड्या कट करताना चाकू चांगला धारदार वापरा, म्हणजे वडी तुटणार नाही आणि वड्या पण अशा छान कट होतील. हे पहा, या पद्धतीने मी अशा वड्या कट करून घेते. बघा, एकही वडी तुटली नाहीये. सर्व वड्या मी इथे कट करून घेतल्यात. चला आता याला आपण तळून घेऊया. हे बघा, तेल तापलंय. आता याच्यामध्ये तव्यामध्ये सर्व वड्या मी अशा तेलामध्ये सोडून घेणार आहे. मी वड्या शक्यतो तव्यावरच तळते, कारण वड्या सर्व बाजूने एकसारख्या छान लालसर रंगावर भाजल्या जातात. हे पहा, या पद्धतीने सर्व वड्या अशा तेलामध्ये मी लावून घेणार आहे.
आता गरज वाटल्यास साईडने थोडंसं आता मी तेल सोडणार आहे, म्हणजे साईडच्या वड्यांनाही तेल लागेल आणि वड्या अशा छान लालसर रंगावर खरपूस भाजल्या जातील. हे पहा, मीडियम गॅसवर वड्या अशा मस्त भाजून घ्यायच्या आहेत. एक साईडने आपल्या वड्या भाजून झाल्या आहेत. आता यांना अशा चमच्याच्या साहाय्याने मी पलटून घेते. वड्यांना रंग बघा किती छान आलाय, मस्त. एकदम खरपूस अशा वड्या आपल्या किती छान वाटतात. हे पहा, या पद्धतीने आता दोन्ही बाजूने वड्या आपण तळून घेऊयात. अशाच प्रकारे मी त्या सर्व वड्या कट करून तळून घेणार आहे. हे पहा, आपल्या वड्या मस्त तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.